तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट देणार आहे की मुंबईचा बिंजोडचा बादशाह तसाच घाटाचा बेताज बादशाह हिंद केसरी घोटकरांचा सर्जा आपणाला आता पुढील नेमका कोणत्या मैदानात पळताना दिसेल. मित्रांनो, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के अपडेट देणार आहे. मागे झालेल्या भव्य दिव्य असे पेठनाका मैदानात मात्र वनश्री केसरी किताबासह एक नंबरचा मानकरी ठरला सर्जान व करंबीकरांचा चिमण्या. बैलगाडी क्षेत्रातील टॉपचे दोन नंदी एकत्र आलेत आणि टॉपच स्पीड लागलं होतं आणि एक नंबर मात्र पटकावला. आणि आता पुढील नेमका कोणत्या मैदानात पळताना दिसेल याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील आपल्या चॅनलवरती असेच निन नवीन अपडेट भेटत असतात. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका घोटचा सर्जा आपणाला नेमका आता पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असं सरपंच केसरी दोन हजार पंचवीसच ओपनच बैलगाडा शर्यतीच मैदान मात्र पार पडणार आहे आणि याच मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस एक लाख रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकासाठी एकतीस हजार, तसेच एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार असे मित्रांनो या मैदानात बक्षिसाचे स्वरूप असणार आहे आणि लाईव्ह प्रक्षेपण असणारे पी थ्री लाईव्हवरती. आणि मित्रांनो, ठिकाण असणारे मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मात्र मैदान संपन्न होणार आहे. दिनांक असणारे मित्रांनो गुरुवार दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, बारा तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात मात्र आपणाला हिंद केसरी घोटकरांचा सर्जा एका टॉपच्या पैऱ्यातच शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मला शंभर टक्के पैरा देखील माहीत झालाय, परंतु पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शंभर टक्के पैरा खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.